नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं 20 जानेवारी 2026 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 पोलीस शिपाई चालक पदांच्या अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीबाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी उक्त संदर्भान्वये प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांपैकी खालील नमूद उमेदवारांची कागदपत्र पडताळणी दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना प्रशिक्षण व क्रीडा सांताक्रूज, मुंबई येथे जे आहे तर ते होणार आहे. कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांनी कागदपत्राच्या मूळ प्रतीसह एक छायांकित प्रतीचा संच सोबत आणायचा आहे. सोबतच जे आहे तर तुम्हाला जे आहे ते या लिंकवरून 15/4/2025 रोजीचे किंवा यापूर्वीचे सर्व मूळ कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत आणि कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे त्याची लिस्ट जी आहे तर यासोबत देण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, सिलेक्शन लिस्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची. तर त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कुठले कुठले सोबत घेऊन जायचे त्याची लिस्ट याच्या इथं देण्यात आलेली आहे. पात्र उमेदवाराच्या नावाची यादी आपण पाहणार आहोत. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 मॅटमध्ये जो निकाल होता तर त्यानुसार हा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भातली संपूर्ण माहिती असणार आहे. तर माहिती जी आहे तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याचं PDF जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरून तुम्ही चेकआउट करू शकता. ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, टोटल मार्क्स आहे, तर सिलेक्शन कास्ट आहे आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार जे आहे तर ही लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं आहे. खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारची नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायलाही विसरू नका. Thanks for the watching.